महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईमध्ये राजकीय क्षेत्रात गुरुवारी रात्री थरारक प्रकार घडल्याने राजकीय क्षेत्रात चांगली खळबळ उडाली आहे. दहिसरमधील माजी नगरसेवक उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे शिवसेना पदाधिकारी अभिषेक घोसाळकर यांच्यावर अचानक एकाच वेळी पाच गोळ्या झाडून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. राजकीय वादातून त्यांच्यावर हत्या केल्याची माहिती सूत्राकडून समोर येत आहे. मित्रानेच मित्राचा गोड बोलून काटा काढल्याची चर्चा सुद्धा आता रंगताना दिसून येत आहेत. या घटनेने आता राज्यात चांगलीच खळबळ उडाली आहे. फेसबुक लाईव्ह सुरू असताना अभिषेक घोसाळकर यांच्यावर पाच गोळ्या जाळून त्यांची हत्या करण्यात आली आहे. स्वतःला सामाजिक कार्यकर्ता म्हणून घेणारा मॉरिस नोरोन्हा याने ही हत्या केली. घोसाळकर यांच्या हत्येनंतर मॉरिसने देखील स्वतःवर गोळी झाडून स्वतः सुद्धा आत्महत्या केली. याच घटनेची माहिती होताच मृतक घोसाळकर यांच्या समर्थकांनी रुग्णालयामध्ये धाव घेऊन आपला शोक व्यक्त केला आहे. मुंबईत शिवसेना ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर आठ फेब्रुवारीच्या गुरुवारच्या रात्री गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अभिषेक घोसाळकर यांना तीन गोळ्या लागल्याची माहिती मिळत आहे. घोसाळकर हे ठाकरे गटाचे दहिसरमधील माजी नगरसेवक आहेत. माजी आमदार विनोद घोसाळकर हे ठाकरे कुटुंबासोबत राहिले होते. दहिसरमध्ये आता काही शिवसैनिक शिंदे गटात गेले तर काही ठाकरे गटासोबत आहेत. अभिषेक घोसाळकर हे कायम चर्चेत राहिले होते. विनोद घोसाळकर यांची सून आणि त्यांचा मुलगा हे नगरसेवक सुद्धा राहिले आहेत. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये ते रिकव्हर बोर्डाचे ते सदस्य होते. राजकीय वाद आणि आर्थिक वादातून ही घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येने मुंबईसह राज्यभरात चांगलीच खळबळ उडाली आहे. फेसबुक लाईव्ह सुरू असताना अभिषेक घोसाळकर यांना पाच गोळ्या झाडून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. स्वतःला सामाजिक कार्यकर्ता म्हणून घेणारा मॉरिस नोरोन्हा याने ही हत्या केली. घोसाळकर यांच्या हत्येनंतर मॉरिसने देखील स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. मात्र मॉरिसने एवढं टोकाचं पाऊल का उचललं? अभिषेक घोसाळकर यांची क्रूर हत्या मॉरिसने का केली, असे प्रश्न यामुळे उपस्थित होत आहेत. पोलीस तपासात काही गोष्टी हळूहळू उलगडत आहेत. आर्थिक वाद आणि राजकीय वैर यातून ही हत्या घडल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविला जात आहे. मॉरिसने कट रचून ही हत्या केल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. आरोपी मृतक मॉरिस नोरोन्हा यांच्या विरोधात पोलीस ठाण्यामध्ये तीनशे शहात्तर बलात्कार आणि पाचशे नऊ विनयभंग करण्याच्या उद्देशाने महिलेला अश्लील शेरेबाजी करणे असे दोन गुन्हे दाखल होते. बलात्कार प्रकरणी मॉरिसला अटक देखील झाली होती. काही महिने तो पुण्याच्या येरवडा कारागृहात बंद होता. दोन्ही गुन्ह्यात अभिषेक घोसाळकरांनी पोलिसांवर दबाव टाकल्याची मॉरिसची धारणा होती. त्यातूनच त्यांच्यावरील वैर काढल्याचा पोलिसांचा संशय आहे.
मात्र जेलमधून बाहेर येताच मॉरिसने दोघांमधील वाद मिटवल्याचा बनाव केला आणि अभिषेक घोसाळकर बरोबर जवळीक वाढवण्याची सुरुवात केली. विशेष म्हणजे अभिषेक याच्या वाढदिवसाला मॉरिसने परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी देखील केली होती. गुरुवारी साडी वाटपाच्या निमित्ताने त्याने अभिषेक घोसाळकरांना आपल्या कार्यालयात बोलावलं होतं. त्याच्यासोबत फेसबुकसुद्धा लाईव्ह केलं आणि ते संपत असताना त्याच्यावर गोळ्या झाडून त्यांची हत्या केली. दोघांमध्ये राजकीय वैर देखील होतं अशी माहिती देखील समोर येत आहे. मॉरिस दहिसर वार्ड क्रमांक एक मधून मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढण्यास इच्छुक होतात. मात्र अभिषेक यांचा यासाठी विरोध होता. दोघांमध्ये याबाबत बैठकही झाली होती. या बैठकामध्ये अभिषेक यांनी मॉरिसला वार्ड क्रमांक आठ मधून निवडणूक लढण्याची ऑफरसुद्धा दिली होती. मात्र मॉरिसला ती मान्य नव्हती अशी माहिती सूत्रांकडून समोर येत आहेत. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे राज्यात राजकीय खळबळ उडाली आहे. त्यांच्या समर्थकांनी रुग्णालयाकडे रात्रीपासूनच धाव घेतली तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अनेक नेते सुद्धा रुग्णालयात दाखल झाले. आता या घटनेचा तपासात पोलीस पुढील तपास सुरू करीत आहेत. आता या घटनेच्या तपासात पोलीस तपास कामाला लागले आहेत.